दिवसभर कपडे पडत राहतात, पावसाने वाळत पण नाही, नुसते कपडे दिवसभर धुवावं लागतात. मी कपडे वाळू घालून येते. आता काय करावं मला समजत नाही बाई. हो, ते चालूच राहतात कपडे दिवसभर.
आता पावसामुळे वाळत पण नाहीत ना.
काय करावं, नुसते दिवसभर कपडे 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 नुसते पडत राहतात. अजून जेवण राहिले, जेवण करायचे.
अगं लहान मुलं असलं की तसंच असते.
पोरं नुसते उड्या मारतात.
तिकडे थांब, तिकडे थांब, तिकडे थांब, तिकडे थांब, तिकडे थांब.
कोण खेळतय?
पकड आता, पकड आता, पकड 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 पकड.
अरे वा, बॅट बॉल चालू आहे इकडे. बॉल शिव
टाक टाक टाक, इकडे टाक, इकडे.
बघा कसे रमले ते खेळण्यामध्ये,
हा, टाक.
जेवायचं पण लक्ष नाही.
पकड पकड पकड.
असंच तर पाहिजे खेळायला.
तिकडे तिकडे तिकडे, तिथं थांब, तिथं थांब. पकडा पकड आता, आता पकड.
पकडायचा, कॅच
कॅच कॅच
कॅच. अरे
तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब, थांब थांब थांब.
ए इथूनच फेक,
हा टाक.
लोट.
हा टाक टाक टाक. हा आता तू पकडायचा, आता तू पकड. आता तिथे हा यू पकड पकड पकड.
आता दीदीचा खेळा.
हा टाक टाक. आता मी, आता मी, आता मी पकड पकड पकड. हा येऊ विशू. आता तू, आता तू हा असं मारायचं बघ, असं असं मार. हा इकडे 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 असं टाक. मार बॉल. हा असं इकडे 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 इकडे. आता तिथं थांब.
भाजू का जिरा भात?
हा टाक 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 टाक.
जिरा
हा परत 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 पकड. आता पकड पकड.
जा, पकडा पकडा पकडा. दादा खेळतोय, मामा.
हा आता आता टाक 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 टाक. तिकडनं टाक, तिकडनं टाक, तिकडनं टाक. हा हा तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब. टाक.
गॅलरीत बघ बरं तुझी मम्मा कुठे गेली? आपल्याला जेवण करायचंय ना. गॅलरीत तुझी मम्मा कपडे वाळू घालायला गेली होती, बघ बरं तिला दिसते का तुला गॅलरीत? अरे गॅलरीत इकडे इकडे ये, ये इकडे ये, ये चल चल गॅलरीत बघ बरं आहे का, बघ बरं, ये बरं, चल बरं.
बघ बरं, शोध ना, तुझी मम्मा कुठे आहे? गॅलरीत आहे का बरं? कोण आहे रे? अरे बापरे, गॅलरीत तर भूत आहे शिव. हो. चल बापरे, शिव घरात चल. अरे शिव, शिवला तर भूतानी उतरलं. होय बॉय, त्याला उचल. अरे भूत कोण निघला? त्याचीच मम्मा निघली. अरे बापरे, हे तर खोटं भूत होत. हा, हे खोटं भूत होत, खरं नव्हतं हे.
खरं होतं ना.
हस,
कसा वाटली मजा?
मजा होती काही.
कसा वाटली? कोण कोण घाबरला होता भूताला?
हो हो. ईशू घाबरली, शिव भैया घाबरला.
ईशू हो ना? हिला
हम्म.
हडळला.
हडळ कोण आहे?
हडळ कुठे?
हडळ आहे ती.
<laughs> मी हडळ आहे. हडळ बनली होती मी. ठीक आहे. हडळचा हात बघा, अशी हडळ येते, अशी येते, अशी येते. बघ बघा हडळचा हात. हू, हडळचा हात निघतो बर का. चला तर मित्रांनो, हे सगळ्यांना मस्त असं मनोरंजनाचा भाग होता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सांग त्यांना सर्वांना सबस्क्राईब करा. हो.